हॅलो गाईज, welcome माझ्या चॅनलमध्ये. तर उद्या आम्ही जाणार आहे गावाला. तर मी आता केस धुते आणि केस कट करून येते आणि सेटिंग वगैरे करून येते. आता मी कंडिशनर आणले, केस धुते आणि मग जाते. तुम्ही पण चला.
Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan. Chasing vibes like seashells in the sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it.
मंडळी, तर सकाळ झालेली आहे. आता मी निघते. बघा, मी रात्री मेहंदी काढली. तर चला, आता आम्ही निघतोय. तर म्हणलं आम्ही इथं थांबलेलो आहे आणि बघा, आम्ही आता रील शूट करणार आहे. ते तुम्हाला इंस्टाग्रामला आणि यूट्यूब चॅनलला बघायला भेटेल. तर चला बघूया. तर मित्रांनो, आम्ही गावामध्ये एंटर झालेलो आहे. तर चला, आता घरी गेल्यावर भेटूया. बघा, इथून आमचं गाव स्टार्ट झालं. आलो आहे घरी. तर इथं बटाटे वगैरे सोललेले. थांबा, तुम्हाला दाखवते. भाताची वगैरे तयार झाली. आता भाजी वगैरे बनवतील, मग नंतर मग सगळं आवरून पूजा वगैरे भजन होईल. तुम्ही बघा. बघा, बाहेर भजनवाले आलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी भजन करताना. बघा आणि मंडळी, आता बाहेर आता पूजा होणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते पूजा कशी होते बघा.
उदबत्ती बघ खाली.
झाले, सगळे जेवायला बसतील. तुम्ही बघा कसे जेवायला बसतात तिथे.
या अण्णा जेवत नाही का?
बघा, चपाती, भाजी, मटकीची भाजी, चपाती, पाणी, जलेबी आहे पण मला आवडत नाही, मी नाही घेते. तर चला जेवून भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे, आम्ही दोघी किल्ला बनवते, व्हिडिओ बघायला विसरू नका. बाय.